पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर येथे भीषण शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग, तब्बल पाच लाख रुपयांचे नुकसान. मिरज फायर फायटर अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्परता दाखवून विझवली आग. मिरज तालुका सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर श्री संत रोहिदास मार्ग हॉटेल पंचरत्न समोरील फूड पोस्ट या नाश्ता सेंटरला आग लागून तब्बल पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर व्यापारी संकुलन हे उद्योजक कबाडगे यांचे असून दोन दुकानगाळे भाडेतत्वावर आहेत. एक छोटे व्यावसायिक चायनीज सेंटर व एक नाश्ता सेंटर व्यवसाय चालवत असतात, तर एक गाळा व्यवसाय संकुलन मालक कबाडगे यांचा आहे. दुपारीच्या सुमारास नाश्ता सें- सेंटर बंद असल्याने कोणीही या ठिकाणी उपलब्ध नव्हते. व्यापारी संकुलनाचे मालक कबाडगे यांच्या मालकीचा असणारा दुकानगाळा या ठिकाणी इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट झाल्याने लाकडी पार्टिशनने अचानक जोरदार पेट घेतले. आग इतकी भयानक होती की लाकडी पार्टिशनमुळे बाजूस असणारे मोहसिन सलाती यांचे फूड पोस्ट नाश्ता सेंटरमधील फर्निचर, फ्रीज, भांडी, साहित्य, सिलेंडर जळून खाक झाले. तब्बल दोन अडीच लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. प्लास्टिक छतही जळून खाक झाले. अग्निशमन दलास फोनवरून कल्पना देताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी मिरज फायर फायटर अग्निशमन दलाचे जवान अवघ्या पाच ते सात मिनिटात जागेवर हजर राहिल्याने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यास यशस्वी ठरले. सदर फूड पोस्ट नाश्ता सेंटरचे आगीत अतोनात नुकसान झाल्याने नुकसान भरपाई मिळण्याकरिता नाश्ता सेंटर मोहसिन सलाती यांनी स्थानिक प्रशासनाकडे विनंती केली आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान फायरमन संतोष हाके, फायरमन विक्रम कोरे व ड्रायव्हर गणेश भोरे या जवानांनी आग आटोक्यात आणली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने सुभाषनगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.
सुभाषनगर चौक हॉटेल पंचरत्नच्या समोर फूड पोस्टला आग लागल्याची घटना मिळताच तात्काळ घटनास्थळी आलो आणि तात्काळ आग विझवून संपूर्ण आग विझवली.
आपल्यासोबत कोण कोण होते आणि किती वेळा तुम्ही इथं पोहोचला, तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर?
मला कॉल
आगीच कारण काय समजू शकलं नाही मला.
हं.
आता प्राथमिक निदर्शनास काय आलं तुमच्या?
प्राथमिक अ, इथं शॉर्ट सर्किट जरा झाल्याची शक्यता आहे.
हा, आपल्यासोबत कोण कोण आता तुमच्या?
माझ्यासोबत अ, फा ड्रायव्हर गणेश बोरे, फायरमन विक्रम कोरे.
आपला आपला मुद्दा काय, आपलं नाव काय?
ड्रायव्हर गणेश बोरे, माझ संतोष शक्के.
हं. संतोष हक्के.
फायरमन संतोष शक्के.
धन्यवाद.
तात्काळ वर्दी मिळताच आम्ही पाच मिनिटात घटनास्थळी पोहोचून पूर्ण संपूर्ण आग विझवली. संपूर्ण आग विझवून काय असेल ते तिथलं साहित्य बाहेर काढून आगीचं.
फोन.
मोहम्मद सलाती, राहणार सुभाषनगर. माझा सुभाषनगरला फूड पोस्ट हे नाश्ता सेंटर आहे आणि बंद अवस्थेत दुकान म्हणजे शॉर्ट सर्किटमुळं पेट घेतलं आहे, त्यामुळे माझं भरपूर नुकसान झालेलं आहे.
नेमकं शॉर्ट सर्किट कुठल्या साईडला झालं, काय झालं, ह्याची कल्पना आहे?
अ, नेमकं म्हणजे मेन लाईनपासून शॉर्ट सर्किट झालेलं आहे.
अं, हां.
बाजूला पा पाया झाला, त्यानंतर इकडं आलं आहे. त्यामुळे फ्रीजला पेट घेतल्यामुळे नाही सगळं आतलं सगळं सामान जळालं आहे. फ्रीज, मिक्सर, खुर्च्या त्यांनी सगळं जळालं आहे झालेलं आहे.
जवळपास किती कितीचं नुकसान झालं आहे?
जवळपास लाख दीड लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.